राष्ट्रवादीच्या अजित पवार गट महिला जिल्हा अध्यक्ष अनुराधा नागवाडे यांनी आज श्रीगोंदा तहसील कार्यालय आणि श्रीगोंदा पोली पोलीस स्टेशन येथे भेट देत सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या तर सर्वसामान्य नागरिकांना या कार्यालयामध्ये रोज भेडसवणाऱ्या प्रश्नासंदर्भात तहसीलदार क्षितिजा वाघमारे आणि पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले यांच्याशी देखील संवाद साधला यावेळी अनुराधा नागवाडे यांनी शिक्षा शिधापत्रिका दुबार शिधापत्रिका सध्या शाळा सुरू झाल्या असल्यानं विद्यार्थ्यांचे दाखले तर राज्य सरकारनं सुरू केलेली लाडकी बहीण या योजनेसंदर्भातील कागदपत्रांची पूर्तता होत नसल्यासंबंधीत चर्चा केली तर या कामासाठी सामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागत असल्यानं यावर काय ठोस हो उपाययोजना करणार असा सवाल केला प्रशासनाला त्यावर तहसीलदार क्षितिजा वाघमारे यांनी शिधापत्रिका दाखले यासाठी कोणाचीही पिळवणूक होणार नाही येत्या आठ दिवसात कामाला गती देऊ जनतेनं आम्हाला सहकार्य करावं असं सांगितलं आहे तर श्रीगोंदा शहरासह तालुक्यातील वाढत्या चोऱ्या आणि ग्रामीण भागात जे ड्रोन फिरत आहेत यासंदर्भात कुठलीही कार्यवाही पोलिसांकडून होताना दिसतच नाही आहे ड्रोन आणि चोऱ्यांचे प्रकार वाढल्यानं सामान्य जनता भयभीत झाली असून या घटनेचा लवकरात लवकर तपास करावा अशी मागणी अनुराधा नागावडे यांनी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले यांना केली आहे आज आम्ही श्रीगोंदा तहसील कार्यालयामध्ये सन्मान्य तहसीलदारांची भेट घेण्यासाठी आलेलो पी आणि तहसीलदारांना आम्ही खूप ठराविक ज्या गोष्टी रोज वारंवार त्रास सर्वसामान्य माणसांना झेलावा लागतो त्यात राशन कार्डचा प्रश्न असेल बरेच मुलांना नवीन ऍडमिशन घ्यायचंय दुबार राशन कार्ड असेल नाव नोंदणी असेल यासाठी सर्वसामान्य माणसांना खूप लांबून लांबून रोज इथे चकरा मारावे लागतात लाडली बहीण योजनेसाठी जी डॉक्युमेंट लागतात ती माणसांकडे नाहीयेत आणि खूप गोष्टीसाठी रोज माणसांना इथे यायचं ते त्याच गोष्टी करायच्या खूप गर्दी असते तहसीलदार भेटत नाहीत किंवा त्यांना ती कामं होत नाहीत म्हणून सर्वसामान्य माणसांची जी हेळसांड होते त्यासाठी आम्ही आलो होतो दुसरा एक तालुक्यात महत्वाचा प्रश्न भेडसावत आहे ग्रामीण भागात असेल शहरी भागात असेल शहरामध्ये सुद्धा बऱ्याच वाड्या वस्त्यावर शहरामध्ये एक ड्रोन फिरताना दिसतो सीसीटीव्ही मध्ये त्या फुटेज मध्ये चोर पण दिसतात पण त्याची दखल घेतली जात नाही आमच्या ग्रामीण भागात सुद्धा बऱ्याच ठिकाणी ड्रोन फिरतो ते सगळे आढावा घेतात तिथल्या परिस्थितीचा आणि मग चोर तिथे जाऊन ती चोरी करत असतात पण प्रशासनाकडून त्याची योग्य ती दखल घेतली जात नाही त्यामुळं आम्ही आज प्रशासनाला भेटायला आलो या ताई माझ्याकडे श्रीगोंदा तालुक शहरातून आहेत त्यांनी सांगितलं खेडकर मळ्यात एक महिन्यापूर्वी चोरी झाली एफ आर आय नोंद झाली त्याबद्दल अजून काहीही आमच्याकडे त्याच सांगितलं गेलं नाही म्हणजे नक्की तपास यंत्रणा कशी चालते त्याच्यावर काय कारवाई झाली ही सर्वसामान्य माणसाला कळावी यासाठी या, या दोन्ही गोष्टी खूप महत्वाच्या तालुक्यात आहेत त्यामुळे आज आम्ही तिथे दोघांना भेटलो आता त्यांनी आम्हाला मॅडमने सांगितले एक पाच सहा दिवसाचा वेळ द्या पेंडिंगची सगळी जी आहे ती मी क्लिअर करते आपण त्यांना थोडा वेळ देऊ प्रशासनाला वेळ दिला पाहिजे नाही झालं तर आणखी एकदा आम्ही त्यांची भेट घ्यायला नक्की येऊ धन्यवाद